चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता.
चालू जाता, ते चालू जा.
मोडोनिया नाना मते देती सिद्धांते सौरसो, देती सिद्धांते सौरसो, देती सिद्धांते सौरसो.
मोडूनिया नाना मते तेची सिद्धांत चौरसू, तेची सिद्धांत चौरसू, ती सिद्धांत चौरसू.
देती सिद्धांते आरा
कृपा रखुमाई
जय विठोबा
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई,
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
मोडून या नाना मते दित्य सिद्धांते सौरसू, तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काही. अरे आत्मस्वरूपाच्या संबंधाने अनेक मत आहेत, त्या सर्व मतांचा निरास करून योग्य सिद्धांत संत त्या साधकाच्या हातामध्ये देतात. आणि असा योग्य सिद्धांत देणारे संत कसे आहेत?
निळा म्हणे त्याची संत, ऐसे संत.
आई
निळामने ऐसे संत, निळामने ऐसे संत, निळामाने ऐसे संत, निळामने ऐसे संत, निळामा
चालू जाता
येण्याची पंथे चालू जाता, येण्याची पंथे चालू जाता, येण्याची पंथे चालू जाता, येण्याची पंथे चालू.
निळा म्हणे आईशे संत कृपावंत सुखसिंधू, तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काही. संतश्रेष्ठ निळोबा महाराज त्या संतांचं मोठेपण दोन विशेषणांनी प्रतिपादन करतात, कृपावंत आणि सुखसिंधू. कृपावंत आहेत आणि सुखसिंधू आहेत. संतांच्या ठिकाणी कृपा आहे. आणि